चला बाळांनो, आज आपण करू महिन्यांची पाच स्पेलिंग. महिने म्हणजे मंथ. बाळा, किती महिने असतात तू सांग बर.
टीचर, दहा महिने असतात.
नाही, बारा महिने असते.
बारा महिने असतात टीचर.
हो, तू विसरली ना? तुझी नोटबुक दाखव, मी तुला अभ्यास देते.
Okay teacher.
हे तू लिहिलंच नाहीये बाळा.
सॉरी टीचर, काल मी विसरले.
राहू दे बाळा. गुड्डू, आपण चल आज आपण की नाही जानेवारीची स्पेलिंग पाठ करू. मी तुला तीन टप्प्यात सांगते. J A
J A
N U
N U
A R A R Y
A R Y
जानेवारी.
जानेवारी.
हं.
ओके.
हां, फेब्रुवारीची पण सांगते मी तुला. म्हणजे मी बारा महिने असते ना, मी ते बारा महिन्याची स्पेलिंग सांगते तुला, मग पाठ होती. हो.
हो सर, हो टीचर, सॉरी.
हं. फेब्रुवारीची सांगते आता.
हां.
F E B R U
F E B R U
A R Y
A R Y February.
February. हं, March. M A
M A
R C
R C H
H M A R C H March.
M A R C H March.
C H.
Okay teacher.
हां, चल गुड्डू, आपण एप्रिलची करू टप्पा spelling. A P
A P
R I L April.
R I L April.
हम्म. आता May.
May.
M A Y May.
M A Y May.
May.
Okay.
हां, जूनची करू त्या. J U N E June.
J U N E June.
आपण जुलैची करू. J U L Y July. हां. हं.
Okay teacher. J U L Y July.
हं. आता ऑगस्ट. ऑगस्ट. हां.
A U G U S T August.
A U
G U
G U S T August.
S T August.
Okay.
आता सप्टेंबर. हां, S E P T E M B E R.
S E P T E M B E R.
स नाही नाही September, August, September, September,
September. ही कशाची स्पेलिंग आहे टीचर?
सप्टेंबर.
सप्टेंबर.
हं.
हां,
चल आता तुला पाच झाली का सगळी? तू सांग बर बाळा.
कशाची स्पेलिंग सांगायची टीचर आता?
जानेवारी, जानेवारी.
जानेवारीची. जे ए एन ओ
हम्म ओ पण नाही, J A N U A R Y
A R.
Y.
लक्षातच बसत नाही टीचर, कसं पाठ करायचं?
पाठ म्हणजे आवाज ऐकायचा, म्हणजे तोंडातला आवाज कानात येतो, मग कान बोलत असं.
म्हणजे कसं?
कसं म्हणजे तुला येत नाही ना, मी तुला सांगते. आपले डोळे काम करतात आणि माउथ जोरात म्हणायचं. जर कोणी कोणाला डिस्टर्ब होत असलं तर हे बघ असं लिहायचं, जे ए असं जोरात. हं
बरं टीचर, मग तसं लिहिल्यानंतर लक्षात राहतं का?
हो, पाच इंद्रिय असतात आपल्या, पाच. हं
पाच इंद्रिय कोणते टीचर?
आपण लिहित असताना वाचत बोलायचं.
वाचत बोलायचं का वाचत लिहायचं टीचर?
हा, वाचत लिहायचं.
वाचत लिहायचं, मग काय होतं त्याच्याने?
आपण की नाही अभ्यास करताना कानातून ऐकायचं. हम्म म्हणजे जोरात बोलायचं.
हं.
जर कुणाला डिस्टर्ब होत असलं तर हळू बोलायचं, तरी पण पाठ होतं.
Okay teacher.
म्हणजे क्लासमध्ये कुठं पण शाळेत पण बोलायचं तसं.
म्हणजे वाचत लिहायचं म्हणताय का तुम्ही?
हा, वाचत लिहायचं, मग आपलं कान ऐकतं. कान ऐकल्यानंतर ते डोळ्यात डोळ्यात जातं.
हं.
मग डोळ्यातलं ऐकलं की तोंडात जातं, मग तोंडात गेलं की डोक्यात जातं, मग असं समजतं पडलं आपल्याला.
म्हणजे आपण लिहित असताना डोळ्यांनी बघायचं आणि आपण जे बघतोय ते कानाने तोंडाने बोलायचं आणि जे बोलतोय ते कान आपलं ऐकतं, हो ना?
हां हम्म.
असंच ना?
हो,
म्हणजे आपले सगळे इंद्रिय काम करतात, हो ना?
हा, व्हेरी गुड.
तोंड, असंच ना टीचर?
हो, तोंड पण करतं काम, आईज, इयर्स, माउथ, हेड, है ना?
सगळे इंद्रिय आपलं काम करतं है ना?
Okay teacher, मग मी आता तसंच करेन, मी वाचतच लिहित जाईन, म्हणजे मलाही लक्षात बसेल. हां, मग टीचर जानेवारीची स्पेलिंग सांगू का मी आता?
हं? हो सांग बर.
J A N U A R Y,
हम्म मी तुला हातावर आता छानशी स्मेली देते, दाखव बाळा.
जानेवारी. Thank you teacher.